ओके.
माझे मित्र सर मला विचारतात की तू या जंगलाच्या घरामध्ये राहतोस तर तुझा इथे वेळ कसा जातो?
हा हा हा.
तर मी त्यांना सांगतो की वेळ कसा जातो हा तुम्ही प्रश्न मला विचारू नका, मला वेळ एवढ्या कामातनं कसा पुरतो हा प्रश्न मला विचारा.
नमस्कार, मी अभिनेता nilesh ghadi. Ek cutting चाय या कार्यक्रमात तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अशा एका कुटुंबाला भेटणार आहोत ज्यांचं घर कित्येक वर्ष बागेतच आहे. तर चला मग भेटूया आपण श्री dayanand mahadev kulkarni यांना. नमस्कार काका, तुमचं हे घर आहे ना, किती वर्ष जुनं आहे?
नमस्कार सर. जवळ दीडशे वर्ष झाली सर या घराला आणि या घरात माझी ही सातवी पिढी आहे. तत्पूर्वी सर तुम्हाला मी माझी ओळख करून देतो. ह्या माझ्या सौभाग्यवती अपर्णा दयानंद कुलकर्णी, त्यांचं माहेर तुमचं राजापूर भालावली आहे आणि मला एक मुलगी आणि एक मुलगा सर आहे. म मुलीचं नाव अर्चना आणि मुलाचं नाव अभिषेक. ही दोन्ही वास्तव्याला डोंबिवली इथे राहतात.
बरं काका, तुमचा मूळ व्यवसाय काय आहे?
माझा मुख्य व्यवसाय म्हणजे आधी शेतीचा आहे आणि जे घरगुती खाद्यपदार्थ आहेत विना भेसळ जे आपल्याला पाहिजे, लोकांना दिलं पाहिजे माझा ते टेस्टिंगचे विना भेसळ आम्ही दोघं एकोप्यान संगनमतात ते पदार्थ विकतो.
अच्छा, उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ कोकम आहे आपल्याकडे, कोकम सरबत आहे, कोकम आगुळ आहे, सरबत आंबा लोणचं, परत आंबा सरबत आहे, लिंबू लोणचं आहे, आवळा लोणचं, असे बरेच खाद्यपदार्थ आपण विना भेसळ लोकांना चांगल्या घरगुती चविष्ट मिळण्याचे आणि योग्य दरात ते आपण आपल्या माध्यमातून विक्री करतो.
वा मस्त. काका, तुम्हाला ते पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी होते?
सर मग आमच्या घराच्याच बाजूला वाडवडिलांची एक विहीर आहे आणि त्या विहिरीचं पाणी बाराही महिने म्हणजे स्वच्छ गोड आहे आणि विशेष म्हणजे त्या विहिरीच्याच काही अंतरावरच समुद्राचं खारं पाणी आलेलं आहे सर, खाडी म्हणतात त्याला.
हा
तर तुम्हाला जर ते प्रत्यक्ष विहीर आणि खारं खारं पाणी तुम्हाला जर बघायचं असेल तर आपण तर सर चला तुम्हाला मी दाखवतो.
ठीक आहे, चालेल, चला. कुठे? इकडे.
या या सर इकडं हळू हो, नारळ सोलले.
वा, नारळ पण सोलून ठेवले आहेत. अच्छा, ओके, हे आहे काय?
हा, ही सर वाडवडिलांची विहीर आणि या घराला लागूनच आहे.
हम्म हम्म
आताही जरा पालापाचोळा जाऊ नये म्हणून झाकून ठेवले आपण, त्यामुळे तुम्हाला पाणी किती बघायला मिळणार नाही, विहिरीमध्ये काळोख आहे.
हम्म हम्म हम्म. नाही, दिसतंय दिसतंय, पाणी तर दिसतच आहे.
आणि ह्या विहिरीची उंची आहे दहा मीटर सर, म्हणजे साधारणतः तीस फूट.
अच्छा,
आणि आता ह्या सीझनला सुद्धा या विहिरीत पाणी किमान दहा ते बारा फूट आहे.
वा.
आणि हा वाडवडिलांचा त्यावेळी जेव्हा हा हा पायराट जो म्हणतात तो हा, त्यावेळी आपल्याकडे वीज यंत्रणा नव्हती, त्यावेळी वाडवडील या राटाचा वापर करून पिण्यासाठी किंवा आंघोळी, कपडे धुण्यासाठी वगैरे सगळे हा पायराटाचा वापर करत होते.
अच्छा, ओके, हे हे ते पायराट. हा, वा वा.
त्याला माळ लावली की त्याला आपले मातीचे डबे होते आणि तिथे एक फळी ठेवायची, त्या फळीवर मनुष्यानं बसायचं, पाय मारून ते पाणी, ते जे सिमेंटचं दिसतंय ना फाउंडेशन, त्याला आपण कोळंबी म्हणतो, ते राटाचं मोग्यातलं पाणी त्या कोळंबीत पडत होतं सर.
ओ ओके. हा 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 हा. ओके.
आणि तिथून एक पाट गेलाय, त्या पाटातनं त्या तिकडे हौदात जाऊन ते विहिरीचं पाणी सगळं वर जात होतं.
अच्छा. ओके. वा.
आत्ता आपल्या तांत्रिक आणि यांत्रिक युगामध्ये हे मी फक्त बेसिक ठेवलेले आहे की लोकांना कळावं की पायराट म्हणजे काय, जेणेकरून हा म्हणजे पुढच्या पिढीला भविष्यात ते कळलं पाहिजे.
म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला कळावं म्हणून. बरोबर.
आणि आता आम्ही वीज मोटार बसवलेली आहे, ते पाणी आम्ही आता वीज यंत्राद्वारे वर काढू शकतो.
हम्म हम्म हम्म. अच्छा, आणि तुम्ही म्हणाले होते की समुद्र बाजूला.
हा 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 आता सर तुम्हाला सांगतो, ही विहीर आहे आणि काही अंतरावरच इथे खारं पाणी जे समुद्राचं आलेलं आहे ते आपण नंतर बघू, त्याला खाडी म्हणतात.
अच्छा, हा, ओके, हे समुद्र आहे. हा हा
ते खाडी असूनही या विहिरीचं पाणी आम्हाला बिलकुल खारं होत नाही.
हा.
आणि जरी पावसाळा चालू होण्यापूर्वी सुद्धा आणि चालू झाल्यानंतर सुद्धा अमाप पाणी आम्हाला या विहिरीचं मिळते.
वा, क्या बात है.
ही म्हणजे वाडवडिलांची खरोखरच आमच्यावर असलेली देवाची कृपा आणि त्यांची कृपा आहे.
नक्कीच.
<laughs> चला सर, मग तुम्हाला मी खाडी दाखवतो, खारं पाणी किती जवळ आहे बघा सर. या सर हळूया.
चला चला चला.
आणि ही माझी कलमबाग पण आहे बघा, ही सगळी वाडवडिलांनी लावलेली म्हणजे शंभर दीडशे वर्षापूर्वीची कलंब आहे.
वा वा वा.
ही इथे माझी भात शेती होते.
अच्छा, इथे शेती पण होते म्हणजे समुद्र किनाऱ्याच्या बाजूला शेती.
हा इथे आतमध्ये हा शेती पण होते. आणि सर जेव्हा पावसाळा भरपूर असतो ना त्यावेळी या शेतीचं पाणी इकडे आतमध्ये येते आणि माझी शेती सुद्धा पूर्ण पाण्याखाली असते सर.
हम्म हम्म. अच्छा, मग ते शेतीवरती परिणाम नाही होत?
नाही, थोडाफार होतो, पण ते कसं असते सर की खारं पाणी आतमध्ये येत नाही.
हा, बरोबर. हा.
जे इथे एक वहाळ आहे ना मोठा, ते सगळं डोंगराळ भाग असल्यामुळे गोडं पाणी इथे पूर्ण तुडुंब भरते.
हम्म हम्म हम्म. हा.
हे माझे माड आहेत बघा, हे पोफळी आहेत, हे काही माझ्या वडिलांनी लावलेले माड आहेत, ही सगळी वाडवडिलांची कलम आहे.
हो, अच्छा. हा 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 हा. अच्छा, भाजणी पण केली तुम्ही?
हो हो भाजाळ. मग इथे माझी उन्हाळी समजा भाजी होते, कुळीत होतो, चवळी होते.
अच्छा अच्छा, ओके ओके.
आणि आता ही आपण जी भाजावळ केलेली आहे ती सगळी आता इथे भात शेती आम्ही करणार.
हा.
आणि सर ही बघा, ही खाडी परिसर आहे.
वा. हो रे, खूपच जवळ आहे.
हा, आणि यामध्ये हजारो आमच्या वाडीतले लोक इथे मच्छी, तुमच्या कुर्ले किंवा कोलंबी म्हणतात बारीक, त्याच्यासाठी इथे अहोरात्र चोवीस तास येतात, रात्रंदिवस.
हा हा हा. रात्रंदिवस.
हा, आणि ते समोर जी सुरूची झाडी दिसते तिथे आमचा मोठा समुद्र आहे.
हा हा. ओके.
हे पूर्ण आपण जे आता इथे उभे आहोत ते पूर्ण पावसाच्या पाण्यात शेती माझी जी आहे ती पूर्ण तुडुंब त्या पाण्याखाली भिजलेली असते.
हा. अच्छा अच्छा.
आणि यामध्ये अनेक प्रकारचे मच्छी आहे बघा. तुमच्या इथे काळे एक जात आहे, शेडे म्हणतात, म्हणजे गुंजवली म्हटली जाते.
तिथे काय काय बातमी मिळते त्याच्यात? हा, काळे. हा हा.
नंतर रात्रीचे बॅटरी इथे शेतकरी खेकडे पकडायला येतात. कोलंबी आपल्याला छोटी साईज मिळते. असं अनेक हे विविध प्रकार आपल्याला या खाडीमध्ये मिळतात.
छोटी साईज. अच्छा,
आणि हा पर्यटक जिल्हा असल्यामुळे आणि विजयदुर्ग पर्यटन असल्यामुळे इथे तीन चारशे लोक हा परिसर बघण्यासाठी माझ्याकडे दरवर्षी आवर्जून येतात.
क्या बात.
हा, ते हे आता ते सगळे माड आहेत बघा.
हा.
ते ह्याच्यात काही वाडवडिलांनी म्हणजे लावलेले आहेत, माझ्या वडिलांनी लावलेले आहेत.
हा.
इथे पोपळी लावले आहेत मी, म्हणजे माझ्या सौभाग्यवतीकडचे जे तुम्हाला चांगली राजापूर सुपारी मिळते मोठी, ती इथे काही मी इकडे लागवड केलेली आहे.
ओके. अच्छा.
तिथे थोडाफार ऊस लावलेला आहे मी.
ओके.
परत त्या बाजूला पण हा छोटा आहे, हा खाल्ला असता बरोबर, पण आता तो एकदम तयार नाही.
अच्छा, ऊस आहे. ऊस छोटा वाटतं अजून, नाही तर आपण खाल्ला असता आता. <laughs> तयार नाही.
त्या बाजूला पण तिकडे भात शेती होते आणि हा आणि ह्या बाजूला पण या कंपाऊंडच्या बाहेर माझी भात शेती आहे.
अच्छा, तिकडे पण होते. ओके. हा. वा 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 वा.
आता तुम्हाला या इकडे दाखवतो. हळू या सर, इकडे वाडी आहे, तर पावसाळी पाणी या वाडीत नाही ते बघा, सांभाळून ये जरा पायाखाली.
हम्म. हो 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 हो. हा हा. हो, नक्की.
या इकडून हे बघा, इथे पण शेती होते.
हम्म
हे इकडे खाडी आहे
हम्म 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 हम्म.
आणि इथे आमची तीन ठिकाणं देवालयाची आहेत. एक राखणदार महापुरुष आणि ठिकाण मुंजा.
हा हा
हे वाडवडिलांनी बांधलेला पार आहे आणि तो पार आमचा देवस्थानचा ठिकाण मुंजा म्हणून हे ठिकाण आहे.
हा. अच्छा, हे आहे का?
हा, फक्त हे जे पिंपळाचं रोप आहे त्यावेळी पिंपळ आणि ओवळ अशी दोन्ही झाडं एकत्र होती, म्हणजे एकमेकाच्या पोटात होती.
हा हा. ओके.
त्यानंतर कालांतराने ते वादळामध्ये ती दोन्ही झाडं पडली.
बरं.
मग माझ्या बाबांनी एक तिथे पिंपळाचं रोप लावलं, ते आता केवढा वटवृक्ष मोठा झालाय बघा. आणि हा, आणि तो पार जो वाडवडिलांचा आहे तो आहे तसाच मी ठेवलाय.
खूपच झालंय ना. हा हा. म्हणजे आता किती वर्ष झाले असतील त्याला?
तरी त्याला मला वाटते दीड दोन वर्षे वर्ष झाली, दीड दोनशे नक्कीच झालेली आहेत.
क्या बात है, क्या बात है.
पण त्याच्यात मी हळूहळू देवाची इच्छा जर असेल तर त्याच्यात सुधारणा करून त्याचं ठिकाण मला सर ते व्यवस्थित करायचंय.
हम्म.
आता आपण राहिलो इथे पण शेती होते, ती इथे पुन्हा खाडी आहे बघा, ती तिकडे वाडी दिसते, त्याला रेडेबांध वाडी म्हणतात, म्हणजे ते आहे आपलं पुरळ कोठार.
क्या बात. हा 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 हा. ओके.
आणि हा सगळा आपला परिसर आहे. आता तुम्हाला ते सुगरणीचे पक्षी जे आहे त्याचे तुम्हाला घरटे दाखवले असते, पण ते आता कुठे ह्या झाडावर दिसत नाहीत बघा.
हम्म.
तो एक पक्षी चांगला होता की जे माडांच्या सावळाला ते सुगरणीचे घरटे असे लोंबते असतात बघा.
हा हा, माहिती आहे हो.
हा, आणि त्याच्यात ती नरमादी असून त्याच्यात पिलं घातली जातात.
हम्म हम्म हम्म.
आणि ते आता त्यांचा मे एंडिंगला ते घरटं बांधण्याचं काम चालू होईल आणि चार महिन्यात ते आपलं संगोपन आपल्या पिलांचं आणि त्यांच्या आई वडील त्या घरट्यामध्ये राहते.
अच्छा.
तो हा सगळा परिसर आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा, म्हणजे आता पिकायला किती दिवस जातील अजून केळीला?
तरी ह्याला अजून दहा बारा दिवस लागतील, तुम्हाला दाखवतो मी.
हम्म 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 हम्म.
आणि हे सगळं सर म्हणजे गावठी येते, ज्याला तुम्ही विलायची केळी म्हणतात, की जी आरोग्याला चांगली असते, डॉक्टर लोक खायला सांगतात आवर्जून.
हा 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 हा.
म्हणजे ही बाजारी केळी नाही, हा बघा हा केळगड आहे.
हम्म हम्म.
आता चांगला तयार झाला असता तर तुम्हाला सर मी दिला असता. अजून ह्या केळगडाला आठ दहा दिवस लागतील बघ.
आठ दहा दिवस लागतील.
अच्छा.
आता या पिंपळाच्या झाडावर नाही आहेत, घरटे नाहीत, सुकरण ते नाही तर तुम्हाला नक्की दाखवली असते मी.
हम्म, हम्म.
हा, आता ही सर तुम्हाला वाडवडिलांची कलमबाग मी दाखवली.
हम्म. हा हा.
आता मी लावली स्वतःची दहा रुपयाची कलम, स्वतः त्याला खुटी कलम म्हटलं जाते.
अच्छा. हा.
ते स्वतः त्यावेळी माझा व्यवसाय होता.
ओके.
मग त्यावेळचा दर ते एक कलम सर चाळीस रुपयाने विकलं जात होतं.
अच्छा. हा
आणि ते विक्री न झालेलं कलम म्हणजे अगदी मरतुगड बारीकशी फांदी ती लावलेली मी सत्तर कलम तुम्हाला इथूनच जवळ इथे या आपल्या वरच्या परिसरात आहेत ती सर तुम्हाला नेऊन दाखवतो स्वतः केले.
हा. क्या बात है. ठीक आहे, जाऊया जाऊया.
चला सर, परिसरात या तुम्हाला सर दाखवतो.
चला. अरे वा.
म्हणजे ह्याला भेट कलम म्हटलं जाते सर, की जे आपण आंबे खाल्ले हा या सर या.
अच्छा. अरे वा, लॉक पण मस्त आहे. अच्छा, ओके. हम्म.
ही बघा, ही मी आणि माझ्या सौभाग्यवती एवढी लहान खांदी होती की जी कोणी चार रुपयाला पण विकत घेतली नसती सर, ती कलम आम्ही लावली आणि त्याला पुन्हा त्या कलमाच्या गोष्टीचे पाठे जॉईन केले.
हम्म. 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 हम्म.
ती सगळी सत्तर बहात्तर कलमाची मी केलेली बाग. ह्या आता कलम बागेला जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षे झाली सर, आणि ही बाग माझी उत्पन्न द्यायला लागली बघा.
वा वा.
याच्यात काही हापूस झाडं आहेत, काही पायरी आंबा म्हटला जातो, आणि सत्तर ते बहात्तर मोठे मोठे काजू मी लावलेले ह्या बागेत.
हम्म. पायरी, हा माहिती आहे. अच्छा.
आणि हे सर आपलं दालचीन म्हणतो ना, हे दालचीनचं झाड आहे बघा.
हा हा हा. तेच पत्ता,
हा
तेच पत्ताच म्हणतात ना?
हा बरोबर.
हा, तेच पत्ता.
हे तुम्ही सावलीत वाळवलात हा की त्याला दालचीन, हा बरोबर, बिर्याणीमध्ये वापरला जातो.
ते हे दाल बिर्याणीमध्ये टाकला जातो. तर हे झाड आहे.
हा, काही पेरू आहेत. आता तुम्हाला बदामचं झाड दाखवतो बघा. काही झाडं म्हणजे निरनिराळी व्हरायटीची झाडं सर ह्या बागेत मी लावलेली आहेत.
हम्म.
हे तुम्हाला दिसतंय बदामचं झाड आहे.
बदामाचा.
हे आता बदाम पडून गेलेत काही, हे बघा. पण हे बदाम सर खराब आहेत, जे चांगले चांगले होते ते आम्ही गोळा केले.
हो. हम्म. ओके.
माझे मित्र सर मला विचारतात की तू या जंगलाच्या घरामध्ये राहतोस तर तुझ्या इथे वेळ कसा जातो?
हा हा हा.
तर मी त्यांना सांगतो की वेळ कसा जातो हा तुम्ही प्रश्न मला विचारू नका, मला वेळ एवढ्या कामातनं कसा पुरतो हा प्रश्न मला विचारा.
<laughs> क्या बात आहे, चांगला प्रश्नाचं उत्तर दिलं तुम्ही.
तर चांगलं चांगलं. ही सगळी बघा, ही सगळी एवढीशी लहान कलम होती, सत्तर ते पंच्याहत्तर म्हणजे आता आपण जिथे उभे आहोत तिथे पूर्ण जंगल होतं.
हा हा. हम्म. अच्छा.
मग कामगारांना लावून हे जंगल मी साफ केलं आणि नंतर ही सगळी कलमबाग केलेली आहे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये मध्ये मध्ये काजू दिसतात बघा तुम्हाला, ते मी लावलेले आहेत.
क्या बात. हम्म.
पण ते तिकडचे राजाभुजी काजू आहेत बघा. आता आपल्याला बोंड असतं तर तुम्हाला दाखवलं असतं, काजूची बी पडणार मिळाले असते.
खायला मला खायला पण मिळालं असतं, पण ते नाही मिळत आहेत, काय करणार.
पण यंदा निसर्गाच्या ह्याच्यामुळे हे बघा हे असं झाला मोहर, त्याच्यामुळे यंदा आपल्याला काय काजू बोंड आणि बिया मिळाल्या नाहीत.
हम्म. हम्म. काजू मिळाला नाही तो.
बरं, आता मला सांगा, हा सगळा परिसर, खालची बाग, वरची बाग, खालचं घर तुम्हाला सर दाखवलं, तर हा परिसर तुम्हाला कसा वाटला?
खूप छान आहे, मस्त आहे आणि ऍक्च्युली प्रसन्न वाटतं इथे आल्यावरती.
प्रसन्न आहे.
महत्वाचं प्रसन्न वाटतं.
अच्छा, हा सर, मग धन्यवाद सर.
धन्यवाद.
आणि मगाशी तुम्हाला म्हटलं होतं ना की आम्ही काही घरगुती खाद्यपदार्थ विक्री करतो.
हा हा
हे सर कोकम आगुळे बघा,
ओके.
हे आहेत कोकम की ज्याला आपण आमसुले म्हणतो.
हम्म, हम्म. हा हा.
हे आहे मिरची लोणचं बघा, हे आंबा लोणचं आहे आणि हे सर कोकम सरबत आहे.
वा, छान छान. वा
हे सगळे पदार्थ आम्ही घरगुती विना भेसळचे लोकांना देतो.
वा, छान. नाही, खरंच खूप सुंदर दिसतातच आहेत, खूप सुंदर आहेत, छान.
सर, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या या परिसराला भेट दिलात त्याबद्दल खरोखर तुमच्या मनापासून आमच्या दोघांच्या वतीने आभार आणि धन्यवाद सर. हा आमच्याच नारळाच्या झाडाचा हे मोठ्यात मोठा आतमध्ये भरपूर पाणी असलेलं श्रीफळ तुम्हाला सदिच्छा म्हणून देत आहे.
थांबा, पहिलं वाजून बघतो. आहे आहे आहे, पाणी आहे.
आणि त्याचबरोबर हे जे आम्ही विना भेसळ काय घरगुती खाद्यपदार्थ तयार करतो ते आमच्या वतीने तुम्हाला सग सगळं आम्ही सदिच्छा भेट देत आहोत.
<laughs> हा. अरे एवढं
त्याचा तुम्ही जरूर स्वीकार करावा ही नम्र घ्या घ्या हो सर, कोकणी माणूस दिलदार असतो सर.
एवढं ते तर आहेच. धन्यवाद धन्यवाद.
सर, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात त्याबद्दल आम्ही दोघांच्या वतीने आभार मानतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो सर.
आभार माझे एकट्याचे मानू नका, कारण माझा जो भाचा आहे गुरुनाथ पुजारे, त्याच्यामुळे मला तुम्ही कळलात, त्याच्यामुळे मी इथे आलो.
नाही, अच्छा, हां, बरोबर आहे,
आणि मग नंतर आपण जे काय बोलणं झालं त्याच्यानंतर आपल्याला जे मी माहिती दिला, कारण ही माहिती निसर्गाची आपल्याला खरंच पाहिजे. आणि तुम्ही जो परिक्रम म्हणजे परि परिश्रम जेवढं घेतलात, कारण ते खूप वाखाणण्याजोगं आहे.
बरोबर.
कारण तुम्ही जे मला सांगितलं की इकडून पाणी घेऊन तिकडे, तिकडून जी सत्तर कलमाला तुम्ही जे पाणी देत होतात, त्याच्यासाठी खरंच सॅल्यूट आहे आणि खरंच धन्यवाद.
हो हो सर, स्वतः मेहनतीचे दहा रुपये.
पुन्हा आपण नक्की भेटूच.
सर, पुन्हा एकदा आभार आणि धन्यवाद.